नमस्कार, मी पद्मा नागदेवे पाटील. आज इंटरनॅशनल मदर्स डे. मी मराठी विषयाची प्राध्यापिका आहे. Dharampeth M P Dev memorial science college Nagpur येथे B S C first year यांना मराठी शिकवते आहे. आणि माझं पॅशन कराटेचं आहे. कराटेमध्ये मी ब्लॅक बेल्ट आहे. जेव्हा दिल्लीमध्ये निर्भया हत्याकांड झालं तेव्हा स्त्री सुरक्षित नाही हे मनापासून कुठंतरी मन भरून आलं की स्त्री ही सुरक्षित नाही, त्यासाठी आपण काय केलं करायला हवं. सगळीकडे आपण म्हणतोय की स्त्री देवीचं रूप आहे, आपण स्त्रीची पूजा करतोय, पण एकीकडे पाहिलं तर स्त्री ही कोणत्या वयातील असेल, साठ वर्षाची असे असो किंवा सहा वर्षाची, पण ती सुरक्षित नाही आहे. त्यासाठी आपण काय करायला हवं? एक भारतीय नागरिक म्हणून आपलं सुद्धा काहीतरी कर्तव्य बनते. त्यासाठी मी हिरिरीने मोठ्या जिद्दीने कराटे शिकली, माझ्या मुलांसोबत शिकली. तसं पाहता माझ्या मुलांनीच मला ही प्रेरणा दिली, आई तू कराटे करशील तर मी करेन. मी म्हटलं मुलं करतील तर मी का करू नये. मी शिकली, मलाही एक जिद्द माझ्या मनात होती, ती जिद्द मी पूर्ण केली. आज आमच्या शक्ती स्पोर्ट्स कराटे अकॅडमी आहे, त्या अकॅडमीतर्फे आम्ही शाळेमध्ये मुलांना मुलींना मुला मुलींना फ्री सेल्फ डिफेन्सचे क्लासेस घेतो आम्ही. त्यांना त्यांची आत्मसुरक्षा वाढावी, सेल्फ कॉन्फिडन्स वाढावं म्हणून सेल्फ डिफेन्सचे आम्ही क्लासेस घेतो. किंबहुना त्याचबरोबर आम्ही स्वयंभू म्हणून एक एक नवीन कार्य हातात घेतलेलं आहे की जे विधवा स्त्रिया आहेत त्या स्त्रियांना आम्ही प्रशिक्षण देऊन त्यांना अशा प्रकारचे क्लासेस घेण्यास आम्ही मदत करतोय की जेणेकरून ते आपले घर चालवू शकतात, सांभाळ करू शकतात, जेणेकरून कुणावर निर्भर न राहता स्वतःचं घर ते सांभाळू शकतात. एवढं सगळं होत असताना आज स्त्रीसाठी आपण काहीतरी करत आहोत. ती स्त्री आज आपल्याला आईच्या रूपात, पत्नीच्या रूपात, मुलीच्या रूपात आपल्याला दिसते आहे. आई म्हटलं की आपलं परमेश्वरच, आपलं देवच. घरात आई महत्वाची आहे. जसं मंदिरात देव महत्वाचं तसं घरात आई महत्वाची. आता माझ्या आईचं सांगायचं झालं तर माझी आई ग्रामीण भागातील अल्पशिक्षित, वर्ग सातवा शिकलेली आणि सातव्या वर्गातच तिचं लग्न झालं. मात्र तिलाही शिक्षणाची तेवढीच आवड होती, पण तिला शिक्षण मिळालं नाही. त्यावेळी कौटुंबिक परिस्थिती एकदम शून्यावर होती, म्हणून ती शिक्षण घेऊ शकली नाही. सासरी आली, सासरी ही तीच परिस्थिती, डोक्यावर टोपलं घेऊन बांगड्या विकत ती गावोगावी जायची.
आणि कसं तरी आमचं घर चालवायची. पण तिने एकच सांगितलं होतं मला की बेटा, शिकायचं असेल ना तर तू चांगलं शिक, नाक कटवू नको, कलंक लावू नको, शिकायचं असेल तर चांगलं शिक, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. माझ्या आईची ती जिद्द पाहून मलाही वाटलं की नाही, चला आपणही काहीतरी करावं, आईचं स्वप्न आपण पूर्ण करावं. आणि मग मी जिद्दीला लागले. तेव्हापासून ते आजपर्यंत मी कधीही माघार घेतली नाही आणि कधीही मागे फिरून पाहिलं नाही. फक्त पाहिलं ते माझ्या आईच्या डोळ्यातील अश्रू. आज तिचे अश्रू आनंदाचे आहेत. याआधी तिचे अश्रू दुःखाचे होते. आज तिचा मन भरून येतं मला पाहिल्यावर आणि मलाही तिला पाहिल्यावर एक जिद्द, एक लढण्याची उमेद तयार होते. अशी ही आपली आई. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आई असते आणि ज्याला आई नसते त्याला कळतं की आई नसणं म्हणजे काय असते. यावर यशवंतांची कविता आठवते. आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. ही कविता पाहिल्याबरोबर आई नसणे हे किती अ, भिकारपणाचं वाटत लक्षात येतं की माणूस कितीही श्रीमंत असला पण ज्याच्याकडे आई नाही तो खरंच साक्षात भिकारी आहे. म्हणून सगळ्यांनी आपल्या आयुष्यात आई आहे तोपर्यंत जेवढा आनंद देता येईल आई वडिलांना तेवढा आनंद द्यावा. धन्यवाद.